नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात शिकायला येणाऱ्या मुली सुरक्षित नाहीत, स्वारगेट बलात्कार प्रकरणी रूपाली चाकणकरांची प्रतिक्रिया. स्वारगेट ST स्टँडवरील बंद शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार करण्यात आला असून आरोपी फरार आहे. पुण्यातील स्वारगेट ST स्टँडवर धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातून फलटणच्या दिशेने प्रवास करणाऱ्या तरुणीवर स्वारगेट ST बसस्टँडवर बलात्कार करण्यात आला आहे. 25 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून CCTV फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटली असल्याची माहिती राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रूपाली चाकणकर यांनी दिली आहे. त्या ABP माझाला दिलेल्या मुलाखतीत बोलत होत्या. रूपाली चाकणकर म्हणाल्या, पुणे हे विद्येचे माहेरघर आहे. अनेक तालुक्यातील गावांमधून मुली येथे शिकायला येत असतात. तसं पाहिलं तर पुण्यात मुली कायम सुरक्षित राहिल्या आहेत. पुण्यात शिकायला येणाऱ्या मुलींना सुरक्षित वाटत होतं. काल सकाळी ही घटना घडली. संबंधित मुलीवर अत्याचार करून आरोपी फरार झाला आहे. त्यानंतर मुलीने सकाळी 9:30 वाजता पोलिसात तक्रार नोंदवली आहे. यात पोलिसांकडून जातीने लक्ष घालत CCTV footage आणि पीडितेनं केलेल्या वर्णनानुसार माहिती गोळा केली जात आहे. आरोपीच्या शोधासाठी 8 पथके तयार केली असून ग्रामीण भाग आणि स्वारगेट भागात तपास सुरू आहे. आरोपीचा CDR काढला आहे, त्या लोकेशननुसार त्याचा माग काढला जात आहे, असंही रूपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे. याबाबत पोलीस उपायुक्त पाटील यांनी सांगितलं, पीडित 26 वर्षाची तरुणी फलटणला जाण्यासाठी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास स्वारगेट बसस्थानकवर आली. तिला एकाने फलटणकडे जाणारी गाडी इकडे लागत नाही, तिकडे लागते असं सांगितलं. त्यावर त्या तरुणीने इकडेच फलाटावर लागते असं सांगितलं. त्यावर त्याने तिच्याशी गोड बोलून तिला मी इथे 10 वर्ष आहे, तिकडे लागणारी बसच फलटणला जाते असं सांगून तिला आडबाजूला उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये नेले. बसमध्ये अंधार होता, तेव्हा त्याने दरवाजा उघडून आत जा असे सांगितले. तेव्हा ती तरुणी बसमध्ये गेली. आरोपी तिच्यामागे आत आला आणि त्याने दरवाजा लावून घेत तिच्यावर बलात्कार केला. त्या घटनेनंतर ही तरुणी फलटणला जाण्यास निघाली. अर्ध्या वाटेवरून ती परत आली आणि तिने स्वारगेट पोलीस स्टेशन गाठले. स्वारगेट पोलिसांनी तातडीने येथील CCTV चित्रीकरण तपासले. चित्रीकरणात आरोपी निष्पन्न झाला आहे. त्याच्यावर पुणे ग्रामीण पोलिसात जबरी चोरीचे 2 गुन्हे दाखल आहेत. बसमध्ये अंधार होता आणि त्याचा फायदा घेऊनच आरोपीने दुष्कृत्य केलं आहे, पाटील. स्मार्तना पाटील पुढे म्हणाल्या, बसमध्ये अंधार होता, त्यावर ती आरोपीला म्हणाली सुद्धा की या बसमध्ये तर अंधार आहे. तर आरोपी तिला म्हणाला, ही बस रात्री आली आहे, लोक झोपले असतील म्हणून अंधार आहे, तुला हवं तर तू चेक कर.
तिला बसमध्ये जायला सांगितलं. सदर मुलगी अंधार का आहे हे बघायला आतमध्ये गेली तेव्हा आरोपी तिच्या मागोमाग बसमध्ये शिरला. त्याने बसचा दरवाजा लॉक केला आणि त्यानंतर तिच्यावर बलात्कार केला. फुटेजमध्ये दिसत आहे तसंच मुलगीही उतरली आणि बसने गावी जायला निघाली होती. या दरम्यान तिने हा प्रकार तिच्या मित्राला सांगितला. अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर तिने हा सगळा प्रकार मित्राला सांगितला. मित्राने तिला सांगितल्यानंतर ती आमच्याकडे म्हणजेच पोलीस ठाण्यात आली. तिच्या तक्रारीनंतर आम्ही CCTV footage तपासलं, अशी माहिती स्वारगेट पोलीस स्टेशनकडून मिळाली आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.